ज्यावेळेस सुधाकररावजी शिंगारे साहेब यांची उमेदवारी घोषित झाली काँग्रेस पक्षाने त्यांची उमेदवारी घोषित केली आणि एक विषारी प्रचार काँग्रेसवाल्यांनी सुरुवात केला आणि त्यांचा प्रचार आठ दिवस पुढे जात जात असताना अचानकपणे ज्यावेळेस मुंबईमध्ये सन्माननीय निटुरे साहेबांचा सा प्रवेश झाला सन्मान्य अर्चना ताईंचा प्रवेश झाला काँग्रेसवाल्यांना धक्का बसला आणि त्यांनी लगेच त्यांचा प्रचार वेगळ्या माध्यमातून चालू केला मला त्यांना आवर्जून सांगायचंय अर्चना ताईंचा प्रवेश होत असताना हा प्रवेश अचानक काँग्रेसने उमेदवार जाहीर केला म्हणून आम्ही प्रवेश केलाय असं नाहीये सन्मान्य बसवराज पाटील मुरुमकर साहेबांचा प्रवेश झाला भारतीय जनता पार्टीमध्ये आणि मागच्या चार महिन्यापासून चर्चा चालू होती कि अर्चना ताईंचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होणारे आता हे दोन सामाजिक जीवनामध्ये काम करणारे नेतृत्व हे जर आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या माग असलेला एक मोठा वर्ग एक त्यांची सामाजिक बांधिलकी असणारा वर्ग हे पाहत असताना कुठ तरी आपल्याला एक मोठी वोट बँक आपल्यातून निघून जाईल म्हणून अचानकपणे डॉक्टर काळगेंची उमेदवारी काँग्रेसवाल्यांनी जाहीर केली त्यांचं काय डॉक्टर काळग्यांवर प्रेम नाहीये त्यांना कोणीतरी एक बळीचा बकरा पाहिजे आणि म्हणायला शब्द पाहिजे की आम्ही पण लिंगायत समाजाला त्या ठिकाणी स्थान दिलं होतं हे फक्त दाखवण्याचं काम या लोकांनी केलंय या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मा माझ्यापेक्षा अनेक वरिष्ठ मंडळी चाळीस वर्षापासून आपण पा काँग्रेसची जी सत्ता होती साहेब हे ज्यांच्याकडे आज आजची निवडणूक तर आम्ही सर्वजण मतदान करत असताना देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मतदान करणारे हा तर निर्णय आम्ही केलाच केला पण या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये हे काँग्रेस वाले ज्या पद्धतीने विष पेरत आहेत जातीचं तीड निर्माण करण्याचं काम करत आहेत हे दुसरं तिसरं कोणी नसून ही लातूरची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जे निटुरे साहेबांनी जे म्हटले प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे या कंपनीच्या बाहेर त्याला कुणी नको इथं संभाजीराव पाटील साहेब आहेत ते त्यांच्या सोबत काम केलेले हेही लोक काँग्रेस सोडून आले कारण त्यांना संधी कधी मिळाली नाही साहेब भारतीय जनता पार्टी मध्ये ज्या आपली सरकार आली निटुरे साहेब सावकरनी सांगितलं की जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये आली या जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा लिंगायत समाजाचा अध्यक्ष जर कोणी केला असेल तर तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे ही ताकद आम्ही बोलून दाखवत नाही आमच्या पार्टीमध्ये आमचे संस्कार नाहीये भारतीय जनता पार्टी समाजातल्या सर्व घटकांना घेऊन चालणारी पार्टी आहे आम्ही जातीचं राजकारण कधी करत नाही आमच्या नेतृत्वाने आम्हाला जर सांगितलं असेल तर विकासाचं राजकारण करायला सांगितलंय पण हे लोक तिथे एअर कंडिशन मध्ये बसतात आणि ठरवतात कि बाबा आता असं करू असं कॅल्क्युलेशन करू साहेब केंद्रात तर देशात तर मोदी साहेबांचं सरकार आहे त्यांच्यामुळं तर आपल्या जागा निवडून येणारच आहेत पण जिल्हा पातळीवर पण इथला कौल निसर्गाने पण आपल्या बाजूनी दिलाय मंत्री महोदय तुम्ही म्हणताल कस काय जिल्ह्यातला कौल तुमच्या बाजूनी दिलाय इथं सावकार आहेत ताई आहेत साहेब निवडणुका उन्हाळ्यामध्ये आहेत पंचेचाळीस डिग्री मध्ये निवडणुका आहेत ते देशमुखांना जमत नाही पंचेचाळीस डिग्री मध्ये निघालेत का बाहेर कधी काय बघा पांढऱ्या सशाचे म्हटले तिने हे लोक कधी बाहेर येऊ शकत नाही उन्हातानामध्ये येऊ शकत नाही आज त्यांनी आमच्या खासदारांना बोलत असताना अमित देशमुख यांनी सांगितलं निष्क्रिय खासदार अमित देशमुखांना अधिकारच नाही बोलायचा ज्या वेळेस यांचं सरकार आलं काँग्रेसचं सरकार एकोणीस मध्ये धोक्याने झालं आम्ही देशमुख मंत्री झाले खातं कोणतं होतं आरोग्य खातं होतं का नाही साहेब कोविड सारखं संकट आलं कोविड सारखं संकट आलं या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना ओ माननीय मंत्री मोदे तुम्ही त्यांच्या सोबत सहकारी होतात तुम्हाला उदगीर सोडून लातूरला येऊ दिले नाही तुमचा सत्कार जर उदगीर मध्ये जर कुणी केला लातूर मध्ये जर कुणी केला एक दलित खासदार एक दलित आमदार मंत्री त्यांचा सन्मान करत असताना त्यांना जमलं नाही आवडलं नाही हे लोक जातीपातीच बोलतात त्यांना अधिकार नाहीये कोविडच्या काळामध्ये साहेब महाराष्ट्रात सर्वात अधिक मृत्यूचा दर हा लातूर जिल्ह्याचा आहे कोविडच्या काळामध्ये सर्वात अधिक मृत्यूचा दर जर कुणाचा कोणत्या जिल्ह्याचा असेल तर हा लातूरचा आहे सन्मान्य सर्व पत्रकार उपस्थित आहेत आकडेवारी तपासून बघा ज्यांच्याकड खात होत्याच खात होत पालकमंत्री होते आणि त्या जिल्ह्यामध्ये सर्वात अधिक मृत्यू जर होत असतील निष्क्रिय कोण झालो कोण झालं निष्क्रिय हे कधी दिसले का कोविडच्या काळामध्ये साहेब कोविड इथं लोक मरत होते लोकांना ऑक्सिजन नव्हतं त्यावेळेस हे लोक विदेशामध्ये फिरायला गेले आणि आपल्या अंगाला कुठं धूळ लागू दिले नाही अशा लोकांसोबत आपल्याला जायचं ही लढाई या जिल्ह्यामध्ये आज त्यांनी म्हणत आहेत दाखवत आहेत ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत साहेब मी आपल्याला आवर्जून सांगतो त्यांना जी ताकद लावायची लावू द्या त्यांनी जे विषारी राजकारण करायचंय करू द्या मी आपल्याला या सर्वांच्या साक्षीने या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण लातूरकर आपल्या प्रदेश अध्यक्षांना आम्ही शब्द देतो मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक मतांनी निवडून येणारी जागा ही लातूरची आहे काय ताकद लावायची लावू द्या काही, काही उपयोग होणार नाही आमच्या माग एक ब्रह्मास्त्र आहे ब्रह्मास्त्र म्हणजे माहिती ना तिथं कोणतंच अस्त्र चलत नाही ब्रह्मास्त्र कोणतं बघा साहेब मोदी आमचं तर आम्ही इलेव्हन बॅट्समॅन आहे आम्ही तर अकरावा तुम्हाला शब्द दिला नाही शब्द आज प्रदेश प्रदेशाध्यक्ष आले त्यांचा प्रवास जर पाहिला खरं तर साहेब आम्ही बघत असताना मी त्यांना म्हटलं साहेब थोडं सावकास सावकास सकाळी सहा सात वाजता नागपूरहून नांदेड सगळं करत करत इथे आणि त्यांनी स्वतः शांत बसत नाहीत आणि आम्हालाही कुणाला शांत बसू देत नाही रोज झालं तर एक पोत मालक तेच म्हणतात मालक बरोबर आहे का नाही आणि एक सर्व कार्यकर्त्यांना न्याय देणार नेतृत्व साहेब आज आपण आलात थोडा उशीर झाला एक दिवसाची संधी मिळाली पण निश्चितपणे हा जिल्हा भारतीय जनता पार्टीचा गड आता झालेला आहे साहेब कधी कधी आपण आमचंही अनालिसिस करत जावं लातूर जिल्ह्यानी ज्या ताकदीने नगरपालिका हीच नगरपालिका आमदार साहेब ही नगरपालिका उदगीरची कधीच नव्हती पहिल्यांदा साहेब खेचून आणली आपण भारतीय जनता पार्टी महानगरपालिका खेचून आणली या जिल्ह्यानी भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलं मला आपल्याला आवर्जून सांगायचंय आपण भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलं पण भारतीय जनता पार्टी पण लातूरला जेवढं भरभरून दिलं तेवढं कोणत्या जिल्ह्याला दिलं नाही मेट्रो कोच कारखाना साहेब एवढी स्पर्धा होती आज पस्तीस हजार कोटी रुपये पाच वर्षात दिले साहेब मंत्री मोदय मेट्रो कोच कारखाना वंदे भारत सारखी रेल्वे आता लातूर मध्ये बनणार आता वंदे भारत रेल्वे मध्ये ज्या तुम्ही बसताल एखादा फोन बघितला फोनवर काय लिहिलं असतंय मेड इन जपान आता वंदे भारत ट्रेन आली त्याच्या समोर जाऊन बघायचा त्याच्यावर शिक्का असेल मेड इन लातूर हे दिले माननीय मोदी साहेबांनी आम्हाला आणि शेवटी मी अधिकचा वेळ घेणार नाहीत मंत्री मोदी विकासाच्या बाबतीत त्यांनी खूप न्याय दिलेला आहे पण मी आपल्याला मतदान आग्रह जात असताना आम्ही बोलतोय म्हणून मतदान करू नका आपल्या गावा गावामध्ये ज्यांच्या ज्यांच्या गावामध्ये आपल्या गावामध्ये फौजी आहेत का नाही जे मध्ये असणारे किती जण आहेत त्यांच्या गावातले लोक कोण मध्ये आहेत जरा हात वर करा ज्यांच्या प्रत्येकाच्या गावामध्ये मिलिट्रीमध्ये आहेत का नाही मतदान करायला जायच्या आधी साहेब या लोकांनी सर्व मंडळी एकत्रित बसा एक फोन आपल्या त्या सैनिकाला लावा जो तिथं आपली सुरक्षा करण्यासाठी या देशाचं रक्षण करण्यासाठी थांबलाय त्याला फोन लावून विचारा की आम्ही गाव ठरवणारे मतदान कुणाला करायचं त्यावेळेस तो तिथं असणारा देशाचं रक्षण करणारा माणूस आपला सैनिक एकच तुम्हाला उत्तर देईल माननीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करा